नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. आजचे सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, बीड असेल, अमरावती असेल, वाशीम असेल, सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 4500 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सरासरी बाजारभाव 4200, 4300, 4400, 4500, काही ठिकाणी 4600 रुपयेपर्यंत बाजारभाव गेला आहे. महत्त्वाचे मार्केट जे आहे लातूर असेल, वाशीम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट काय आहे चला तर सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे महत्त्वाचं पीक आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून पडझड होत होती. आता बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. चला, पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला सोयाबीन मार्केट रेट बघायचा आहे जालना. 1212 क्विंटल आवक आहे. 3100 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालनामध्ये सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. सरासरीपेक्षा 31 ते 42, 43, 44 पर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती 3100 क्विंटल आवक आले आहे. 4100 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे 41 ते 43 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती अकोला 2100 क्विंटल आवक आले. 3600 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर 36 ते 44 रुपये आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट मेहकर मार्केट 900 क्विंटल आवक आले. 3700 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मेहकर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 37 ते 44 रुपये आपल्याला या ठिकाणी भेटत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मूर्तिजापूर मार्केट 750 क्विंटल आवक आले. 3700 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये आहे. सरासरीपेक्षा या ठिकाणी बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसत आहे. अहिल्यानगर 4200, माजलगाव 4300, सिन्नर 4300, राहुरी वांबोरी 4100, मालेगाव 4300, सोलापूर 4400, तसेच जालना 4500 रुपये, अकोला 4400, हिंगणघाट 4400, बीड 4300, हिंगोली 4000, मूर्तिजापूर 4300, दिग्रस 4400, जामखेड 4000, देऊळगाव राजा 3600, वरोरा 4100, वैजापूर शिरूर 3800 रुपये, गंगाखेड 4400, देऊळगाव राजा 3600, वैजापूर 3800, उमरगा 4000, सेनगाव 4200, चांदूर रेल्वे 4320, सिंदखेड राजा 4200, सिंदी सेलू 4400, कळंब 4000 प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन असेल, तसे तूर असेल, मका असेल, कापूस असेल यांचे बाजारभाव डेली बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.